तर आता 9 वाजलेले आहेत. Welcome back to my vlog. Good morning. तर चला इकडे आता घरामध्ये पसारा बघू शकताय. इकडे आदिरा रात्री खेळत होती, बलून्स आहेत आणि तिची ही सगळी मुलं. रात्री बहुतेक ह्याचा बड्डे होता बहुतेक. तर इकडे आता बड्डे सेलिब्रेशन रात्री करू. काय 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 स्वयंपाक वगैरे बनवत होती रात्री, सगळं तसंच ठेवून झोपली ती. ह्या मुलांना झोपवून आपण झोपली. असा आमच्या आदूचा खेळ असतो सगळा. बलून्स तिच्या फ्रेंडच्या बड्डे होता, तिकडून तिनं बलून दिले आहेत तिच्या फ्रेंडनं. तर 9 वाजलेले आहेत आणि आज मस्तपैकी असं छान मस्त फ्रेश सकाळ वाटत आहे आजची, कारण आज खूप छान असं ऊन पडलेलं आहे सकाळी 9 वाजता, एकदम फ्रेश बघू शकताय. मस्त असं कडक थोडंसं आलेलं आहे, कडक म्हणजे कोवळं ऊन 9 वाजता आहे. तर चला इकडे सिटी पण सगळी फ्रेश दिसत आहे एकदम. दररोज सकाळी थोडा थोडा पाऊस असतो, धुकं असतं, त्यामुळे काय वाटत नाही, पण आज छानच असं मस्त फ्रेश वाटत आहे. तर चला झाडं बघूया माझी कशी आहेत. झाडं सगळी फ्रेश आहेत, बघू शकताय. याला पण इकडे छान असं फुल आलेलं आहे, मस्त सुंदर कलर वाटतो किती बघा. हे छान असं मस्त गुलाबी कलरचं बेबी रोज कलर आहे त्याचा, बेबी पिंक. तर हे मिस्टरांना गिफ्ट मिळालं होतं त्यांच्या बड्डेला. आता सगळं आवरलेलं आहे. स्वराचा टिफिन ला आज मी चीज पराठा दिला होता, शुक्रवार, त्यामुळे काही भाज्या शिल्लक नव्हत्या, संपल्या होत्या. इकडे चहा कडक असा तयार होत आहे. इकडे चहासोबत खायला एक चपाती बनवलेली आहे मी. आणखीन इकडं पण प्लांट आहेत, हे पण त्यांना गिफ्टच मिळालेले होते. हे पण खाऊच्या पानाचा वेल बघू शकता किती ग्रो होत आहे, एकदम असा मोठा खालीपर्यंत सगळीकडे. त्याला मी वरती गुंडाळून ठेवत आहे, पण आता त्याला व्यवस्थित करून ठेवते. तर इकडे पण छान असं फ्रेश वातावरण सकाळ सकाळी, सुंदर सकाळ. चला तर सगळं आता घरातून आवरून घेते चहा घेऊन. त्यानंतर इकडे आदूला उठवायची, मग तिला उठवायला लागत नाही, थोडा आवाज झाला तर ती उठते. चला चहा पिऊन घेते आणि बाकीची कामं स्वराच्या रूममध्ये पसारा आहे का बघू. बऱ्यापैकी आवरून ठेवलेलं आहे स्वरानं रात्रीच. तर सगळं बुक वगैरे अशा तिथेच राहतात संध्याकाळी, त्या उचलून ठेवते मी. तर चला 9 वाजता स्टार्ट होतं सगळं स्वरा गेल्यानंतर. आता एक 10पर्यंत थोडं आवरायचं, आदिरा सोडून आल्यानंतर परत राहिलेलं सगळं आवरायचं.
चलो तर चला, घरातले सगळे कामं झालेले आहेत. अगदी घरातला सगळा पसारा आवरलेला आहे. आणखी आता इकडे सकाळपासून थोडी आलेली आहेत. हा डब्बा आता चपातीचं पीठ संपलेलं आहे, आता हे परत स्वच्छ धुवून वाळवून पीठ दळून आणायचं. तर इकडे झालेलं आहे सगळं, आता आवरलेले आहेत कामं. फक्त आता फरशी पुसायची आहे, ते मला थोड्या वेळाने पुसणार. आणखीन आता वाजलेले आहेत 12ला 5 मिनटं कमी आहेत. आदूला सोडून आले मी. उन्हाळ्यापेक्षा पण कडक ऊन पडले आज. उन्हाळ्यामध्ये पण एवढं कडक नसतं. हाय फ्रेंड्स, चला आता घरातली सगळी कामं झालेले आहेत. मस्त आता निवांत असा वेळ आहे. घरामध्ये शांतता आहे. मुली गेलेल्या आहेत स्कूलला. तर कोणत्या सब्जेक्टवरती व्हिडिओ बनवायचे, तर मला पण अशा बऱ्यापैकी कमेंट्स येतात. अजून काही जास्त येत नाही. सबस्क्रायबर वाढले तर कमेंट येतीलच. पण एक कमेंट आलेली आहे छान मला, ती एक सानिका म्हणून मुलगी आहे, तिनं ते मेकअपचा जेव्हा व्हिडिओ टाकला होता ना, तेव्हा तिनं अशी कमेंट केली की तुमचे मेकअपचे प्रोडक्ट्स कोणत्या कंपनीचे वगैरे आहेत, डिटेल्समध्ये ह्याच्यावरती व्हिडिओ बघायला आवडेल वगैरे असं. तर नक्कीच आता मंगळवारी आहे 14 तारखेला स्वराचा बड्डे, तर तेव्हा मी ते प्रोडक्ट स्वतः यूज करून ते केव्हा त्याचा तुम्हाला मी व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे रिव्ह्यूज देणार आहे. कसे आहेत प्रोडक्ट, काय आहेत, कोणत्या कंपनीचे आहेत आणि माझे कसे फेवरेट आहेत कोणते, सगळं मी मंगळवारी त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे. तर कमेंटला त्या नक्की मी रिप्लाय देणार, कारण ती माझी पहिली अशी क्वेश्चनमधली कमेंट, म्हणजे तुम्ही ह्यावरती व्हिडिओ बनवा. मला खूप छानच वाटलं, मी माझ्या कायमच लक्षात राहील ती कमेंट, कारण ती पहिली अशी कमेंट आहे की तुम्ही हे आम्हाला दाखवा. तर शेवटपर्यंत यूट्यूबच्या जर्नीमध्ये माझ्या ती मला कमेंट लक्षात राहील की पहिली कमेंट प्रश्नार्थी की तुम्ही असा असा व्हिडिओ बनवा. तर डेली रुटीन तुम्हाला काय दाखवायचं, दररोज भांडी घासणे, कपडे धुणे, फरशा पुसणे, हे मलाच ह्या गोष्टी आवडत नाहीत. मी जास्त त्या गोष्टीमध्ये अडकत नाही. पटपट आवरायचं, ते मस्तपैकी येऊन आपला वेळ निवांत स्पेंड करायचं. तर शॉपिंग वगैरे केलेली आहे भरपूर. पुढे कार्यक्रम पण आहेत फॅमिलीमध्ये काही काय. आता यूट्यूबमध्ये हा तर सगळंच तुम्हाला समजेल काय कार्यक्रम कसे आहेत, कशासाठी शॉपिंग केली. मेन म्हणजे काहीतरी शॉपिंग करायला कारण पण असतात. तर ती गडवाल साडी घेतली होती, ती मला आषाढी एकादशी दिवशी घालायचीच होती, पण ती वेळेवर नाही मिळाल्या असल्यामुळे त्याचं ब्लाऊज वगैरे ती मी घालू शकले नाही. त्यामुळे त्याचं मला खूप हे वाटलं की मी त्या आषाढी एकादशीसाठीच नेसण्यासाठी मी साडी घेतली होती. तर चला नेक्स्ट टाईम आता पुढे सण आहेच आपले गौरी गणपती, तेव्हा मी ती घालेन. त्याचं ब्लाऊज पण खूप छान सुंदर असं तयार करून घेतलेलं आहे मी.
तर विषय असंच की डेली रुटीन काय मला दाखवायला आवडत नाही, कारण मलाच ते आवडत नाही. काहीतरी वेगळं विशेष असं दाखवायचा प्रयत्न करणार आहे मी, कारण तेच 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 मग ते सगळ्या महिला अशा तेच करत असतात, आपण पण तेच, तर मला ते दाखवायचंच नाही आहे. कधीतरी मी दाखवेन डेली रुटीन असं, किंवा अशा छान छान रेसिपीज काहीतरी वेगळे असेल ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करेन. माझ्या यूट्यूबच्या मी कॅप्शनमध्ये टाकलेलेच आहेत की माझ्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शॉपिंगबद्दल, झाडांच्याबद्दल, नवनवीन रेसिपी, ब्युटी टिप्स सगळं असं मी डायरेक्ट लिहून दिलेलं आहे की तुम्हाला ह्या गोष्टी बघायला मिळतील. दररोजचे आपलं ते फरशा पुसणे, भांडी घासणे, धुणे धुणं काय असं म्हणजे दाखवायला मलाच आवडत नाही, त्यामुळे ते पटपटपट करायचं आणि त्याच्यातून मोकळं होऊन आपला असा वेळ छान हे करायचा. तर वेळ जात नाही. यूट्यूब चॅनल चालू करण्याचा हाच एक तुम्हाला वाटलं असेल की अचानक असं काही यूट्यूब वगैरे प्रश्न असतीलच कोण अजून म्हणजे कमेंटमध्ये तसं सहसा मला विचारत नाहीत काय नेमकं, पण तुम्ही प्रश्न असतीलच तुमचे मनामध्ये की यूट्यूब कसं काय अचानक चालू केलं. तर कारण हेच की वेळ जात नाही. मुलींचं सकाळी स्कूल असल्यामुळे पटकन स्वयंपाक सगळा आवरतो, घर आता व्यवस्थित दररोज घर आवरायला किती वेळ लागतो, तर सगळं भरपूर वेळ राहतो. एकदा आता आधू स्कूलला जायला लागली म्हणून ती स्कूलला 11 वाजता गेली की 2 वाजता येते, त्यामुळे माझ्याकडे मी TV बघून तर किती वेळ बघणार, TV बघून कंटाळाच येतो, मोबाईल तर किती वेळ घेणार. त्यामुळे म्हटलं चला आपलंच एक स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू करू, आणखी छान छान तुम्हाला असं माझ्याकडून काय मार्गदर्शन मिळेल किंवा काय काय नवीन शिकायला मिळेल असेल तर तुम्ही त्याचा फायदाच करून घ्या. तर हे शॉपिंग आहे एक, हे द्वारकादासमधलं आहे, हे गजलक्ष्मी, हे द्वारकादास, द्वारकादास, असं भरपूर शॉपिंग तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना माझ्याबद्दल असा गोड गैरसमज म्हणते मी, असा वाईट नाही, गोड गैरसमज असेल की हिला काय बाबा हिचे मिस्टर आता जी वगैरे आहे तर हिला भरपूर शॉपिंग करते, ही करू शकते, साड्या काय घेते, ऑनलाईन काय करते, ऑफलाईन पण करते, असं काहीतरी असतील गैरसमज असतात, पण क्लिअर केलेला बरं. कारण सगळ्यांचीच परिस्थिती अशी नसते की बाबा हा जाऊन कुठल्या पण हॉटेलला जेवलं वगैरे. तर कसं आता हे सगळं वेल सेटल्ड आहे आमचं, त्यामुळं सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. जेव्हा सेटल नव्हतं ती पण स्टोरी मी तुमच्याबरोबर लवकरच, लवकर नाही, चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. जेव्हा माझं चॅनेल यूट्यूबवरचं मॉनिटाईज होईल त्यासाठी मला 1000 सबस्क्रायबर पाहिजेत, आणखी 4000चा माझा वॉच टाईम जो व्हिडिओचा आहे तो कंप्लीट झाल्यानंतरच माझं चॅनेल मॉनिटाईज होणार आहे. मग तेव्हा काय स्टार्टिंगचं स्ट्रगल होतं, काय स्टोरी आहे, कसं आहे सगळं, लाईफ कशी होती, आता कशी आहे सगळं. आता इथून पुढची काय तुम्हाला मी दिसेलच आमचं कसं काय, मी दाखवते सगळ्या गोष्टी.
पण मागचं सगळं आहे जी हिस्ट्री ती तुमच्याशी मी माझं चॅनल जेव्हा मॉनिटाईज होईल यूट्यूबचं तेव्हाच मी नक्की पहिला ब्लॉग माझा मॉनिटाईज झाला झाला तोच असेल की माझ्या स्वतःबद्दलची माहिती काय सगळी. तर असंच की साड्यांच्याबद्दल, तर साड्यांच्याबद्दल मी तर अजिबात आधी स्टार्टिंगला तर मी एक पैठणी घेतली होती स्वराच्या वेळेला 7 महिन्याची, 7 महिन्याची म्हणजे 7 महिने होते आणि तेव्हा ओटी भरणी वगैरे करतात ना, तेव्हा पैठणी हा प्रकार काय साड्यांच्यातला काही प्रकार माहीत नव्हते, तेव्हा पहिली पैठणी घेतली. ती पण तुम्हाला कधीतरी वेअर केलं तर दाखवेल की मी ती व्यवस्थित अशी जपून ठेवलेली आहे अगदी. ती माझी पहिली पैठणीमधली पहिली साडी पैठणी, ती पण मी द्वारकादासमध्येच घेतलेली होती ओटी भरणीच्या वेळेला, स्वराच्या वेळेला. तर तेव्हा मी काही अजिबात पहिला साड्या वगैरे घेत नव्हते, जास्त शॉपिंग नाही. आणि गावी असल्यामुळे रेंटने राहत होतो, त्यामुळे कोल्हापूरमध्ये आता येऊन आम्हाला एक 7-8 वर्ष झालेले आहेत हे घर घेऊन स्वतःचं. पण तिकडे गावी असल्यामुळे काही जास्त शॉपिंगचा संबंध नाही, हॉटेल्स वगैरे काही काय माहीत नाही. गावी राहिल्यामुळे रेंट पण खूप कमी होता घरांचा, त्यामुळे खूप आम्हाला फायदा झाला. तेव्हा आमचे पैसे सेव्हिंग झाले, रेंटला जास्त पैसे गेले नाहीत. तेव्हा आम्ही पहिली आमची टू व्हीलर घेतली स्वरा 1.5-2 महिन्याची असताना. त्यानंतर 2 ते 2.5 वर्षाचे झालं तर आम्ही फोर व्हीलर घेतली, कारण तेव्हा पैसे शिल्लक राहत होते. असं काही शॉपिंग वगैरे तेव्हा जास्त क्रेज नव्हतं लोकांना. आणि तेव्हा आपण आपल्याला परिस्थिती जाण असते की आपली काय सध्या परिस्थिती आहे किंवा काय कसं. मी तर खूप ह्या गोष्टीचा विचार करते आणि कोणती गोष्ट घ्यायची असेल तर 10 वेळा विचार करूनच मी त्या गोष्टी घेते. तर असं आहे. तर सगळी स्टोरी, सगळं काय आहे, स्ट्रगल वगैरे सगळं ते मी नक्की शेअर करेन, फक्त चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर. चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर पहिला ब्लॉग माझा तोच असेल, स्वतःबद्दल सगळं क्लिअर मस्त असं छान डिटेल्समध्ये सगळं सांगेन तुम्हाला. आता खूप वेल सेटल्ड आहोत, सगळं घेऊ शकते. मिस्टर MSCBमध्ये जीच्या ज्युनियर इंजिनियरच्या पोस्टवरती आहेत. त्यांनी पण खूप स्ट्रगल केलं, काय काय त्या पोस्टपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी पण कोणत्या कोणत्या, आम्ही काय काय सॅक्रिफाईस केलं, त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या, कशा प्रकारे मेहनत केली, सगळं सगळं डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर चला आता मेन विषय आपला शॉपिंग. तर सेलच्या वस्तू ह्या अजिबात खराब नसतात. एक काही जणांचं मत असतं की सेल म्हटल्यानंतर वस्तू डॅमेज असतात म्हणून सेल काढतात, तसं काही नाही. मोठमोठ्या जे शॉप असतात, मोठमोठी दुकानं, तिथे कसं आता पुढे सण येणार आहेत आपले, दिवाळी म्हणा, आता हे गौरी गणपती येणार आहे, तर पहिला हा वर्षभरचा सगळा स्टॉक आहे तो त्यांना म्हणजे सेल करायचा असतो. म्हणजे सगळा हा सेल करून नवीन त्यांना नवनवीन व्हरायटी आता आलेल्या सगळ्या, त्या सगळं माल त्यांना भरायचा असतो. त्यामुळे ते पहिला स्टॉक सगळा सेल करून टाकतात आणि थोडेफार प्राईस कमी करून सेल, मान्सून सेल तर असतोच, म्हणजे ते सेलला विकतात. त्यामुळे काही डॅमेज वगैरे नसतात, फक्त प्राईस थोडी कमी करून आहे तो माल त्यांना विकून टाकायचा असतो. तर चला, मला तर आजपर्यंत कुठली असं डॅमेज वगैरे काही लागलेलं नाही आहे. मी दरवेळेला ते जाते सेलला, मान्सून सेल त्याला. तर ही साडी गडवाल साडी आहे. छान असं एक कॉम्बिनेशन मला हवंच होतं बऱ्याच दिवसापासून, ग्रीन आणि ऑरेंज, ऑरेंज असा माझ्याकडे नव्हताच असा छान फ्रेश ऑरेंज. तर मस्त प्युअर कॉटनची अशी मस्त अंगाबरोबर बसणारी. ह्याच्यावरती मी भरपूर रील्स बनवलेले आहेत, यूट्यूबला शॉर्ट पण बनवलेले आहेत ह्या साडीवरती. जसं ब्लाऊज मिळालं तसंच. ॲक्च्युली ही मला आषाढी एकादशी दिवशी घालायची होती, पण ब्लाऊज तयार नसल्यामुळे मी ती घालू शकले नाही. तर मला छान त्या दिवशी ती वेअर करायची होती आणि वारीला जायचं होतं देवाला, ती काय मी वेअर करू शकले नाही. त्याच्यावरती मी असा ब्लाऊज शिवलेला आहे, हे बघू शकताय. फुल स्लीव्स इथे थोडे आणि पाठीमागं असं बॅकला असं डिझाईन केलेलं आहे बटरफ्लायचं. हे मी काही सांगितलं नव्हतं बॅकला असं करा, मला बॅकला सिम्पलच गळा आवडतो, पण त्या ताईने स्वतःहून केलेलं आहे. तर छानच ब्लाऊज एकदम परफेक्टच आहे अगदी. हे मी 200 रुपयाच्या प्राईसपर्यंत शिवून घेतलेलं आहे. तर माझं कसं आहे, जशी साडीची रेंज असेल त्या लेवलमध्येच मी ब्लाऊज शिवून घेते. तर साडी आहे ही 800 रुपयाची आणि हे ब्लाऊज 200 रुपये. जशी साडीचा रेंज असेल त्याच ठिकाणी मी ब्लाऊज शिवायला जाते. आता ही झाली गडवाल. त्या साडीचं नाव आहे गडवाल, लक्षात ठेवा. काही जणांना काय प्रॉब्लेम होतो की साड्यांची नावं माहीत नसतात, त्यामुळे त्या शॉपमध्ये गेल्यानंतर कोणती साडी घ्यायची कोणती त्यांना सांगायची काही लक्षात येत नाही. त्यामुळे ही गडवाल, पण ही प्युअर नाही आहे. ह्याचा प्युअर पॅटर्न जो आहे तो 1000च्या पुढे आहे, हा सेमी पॅटर्न आहे. माझं कसं एकदा दोनदा साड्या घातल्यानंतर मी परत जे शक्यतो तुमच्या लक्षात आलंच असेल की मी जरा नवीन नवीनच घेत असते, त्यामुळं मी बऱ्यापैकी आपल्याला परवडणाऱ्या प्राईजमध्ये घेते, कारण ती नेहमी घालणं होत नाही, घालणंच होत नाही मेन म्हणजे. आता ही आषाढीसाठी घेतली होती, आता ही गौरी गणपतीत बघू. तर दुसरी छान अशी घेतलेली आहे मस्त साडी, द्वारकादास झिम्मी, सुंदर असा पॅटर्न. हा मला मागच्या वर्षीच घ्यायचा होता, तो मी ह्या वर्षी घेतला. हा मागच्या वर्षी खूप ह्याचा क्रेज आलं होतं. साडीचं नाव आहे झिम्मी छू. तर तुम्ही सांगताना तुम्हाला घ्यायचं असेल तर साडीचं मी तर खाली टाईप पण करून टाकते व्हिडिओच्या, साडीचं नाव काय आहे. तर सुंदर असा कलर, जसा हवा होता तसाच मिळाला.
असा कलर नाहीच आहे माझ्याकडे. तर ही पूर्ण पार्टीवेअर साडी आहे. त्याचं ब्लाऊज रेडी करते, कारण आमच्या पुढच्या महिन्यामध्ये फॅमिलीमध्ये छान असा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठीच ही सगळी तयारी चालू आहे. मस्त बड्डे पार्टी आहे. तर बघू शकताय स्टोन पूर्ण किती छान शाईन आहे साडीला, एक नंबर लुक येणार आहे. तर घ्यायची होती बऱ्याच दिवसापासून, घेऊन टाकली सेलला, मस्तपैकी रिजनेबल प्राईजमध्ये मिळाली. ॲक्च्युली साडीची किंमत 2000 ते 2500पर्यंत आहे, पण द्वारकादासमध्ये मला ही 1500ला मिळाली. पूर्ण ओरिजिनल झिम्मीछू आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हलके पॅटर्न पण मिळतात. हे पूर्ण हेवी साडी आहे. हे पायपिंग वगैरे एकदम परफेक्ट सगळं आहे, स्टोन वर्क. त्यामुळे ही मागच्याला आली तेव्हा ह्याची 2000 प्राईज होती मार्केटमध्ये. आता थोडी लो झालेली आहे, पण सेलमध्ये आता ही त्यांनी 1500ला मला ही मिळालेली आहे. तर छान असा कलर पण खूप छान उठून दिसतोय, बघू शकताय. तयारी चालूच आहे कार्यक्रमाची. आता यूट्यूबमध्ये माझ्यासोबत आहात म्हटल्यानंतर फॅमिलीमध्ये काय काय कार्यक्रम होतात कसं सगळं तुम्हाला समजेल, काय काय असतं. म्हणजे मी माझ्याबरोबर जोडले आहात म्हटल्यानंतर डेली लाईफ तर तुम्हाला माझी दाखवायलाच पाहिजे. हे दोन झाले द्वारकादासमधले शॉपिंग. आणि हे एक घेतलेलं आहे मी. हे एक अशीच छान कॉटनमध्ये आहे, मस्त आवडली होती ती. माझ्यासाठी नाही, असं घरी कोणतरी अचानक आलं तर त्यांना देण्यासाठीच घेतलेली आहे ही. एक घेऊया म्हटलं असावी, घरी भरपूर आहेत अशा, मला पण नेसवलेल्या वगैरे भरपूर छान छान साड्या, एकदम मस्त मस्त. तर मीच नेसत नाही म्हटलं तर मी त्या काढू कशाला, माझं कमी होतं साड्या नेसणं असंच कार्यक्रमाला वगैरे. तर ते एक मी आणलेले आहे तिथून. तर चला गजलक्ष्मीमधलं हे बघा, ते मी कॉडसेट जो 245चा घेतला होता ना, तो मी रिटर्न केला आणि मिस्टरांना हा आवडला. हा आवडला तर ह्याची प्राईज आहे बघा 800 रुपये. त्यांना एकदम असं छानच लागतं सगळं, त्यामुळे मी थोडं हलक्यात स्वस्तातली शॉपिंग करायला जाते, कारण एकदा दोनदा घातले की परत काय त्याचं घालणं होत नाही. साईज ह्याची आहे, साईज एम साईज आहे. तर सुंदर असा मिस्टरांना आवडलेला आहे. तर त्यांनाच घेऊन गेले होते मी गजलक्ष्मीमध्ये रिटर्न करायला. तो कॉडसेट जो मला डॅमेज लागला होता ना, तो रिटर्न करायला. तर त्यांना हा आवडला तिथे ड्रेस, तर घेऊन टाक म्हटले. मस्त असं वर्क, सुंदर कलर पण खूप छान आहे, त्यांची चॉईस आहे. सगळं स्टोन आहेत खाली पूर्ण, कापड एक नंबर क्वालिटी आहे, सिल्क आणि कॉटन असं मिक्स आहे. शाईन बघू शकताय कापडावरती. आणखी त्याची ही सिगार पॅन्ट आहे, ए लेंथमधली पॅन्ट अशी सिगार आणि दुपट्टा खूप छान आहे, बघू शकते. ते गजलक्ष्मीमध्ये हे ह्या रेंजमधले ड्रेस जे आहेत ना, एक नंबर क्वालिटीचे ड्रेस आहेत. 800 रुपये, 900 रुपये असे ना, 700 रुपये, 600 रुपये असे आहेत, पण एक नंबर क्वालिटीचे ड्रेस आहेत. तिथं तेच मला जास्त आवडलं, ते जरा मला छानच वाटलं. तर ओढणीवरती पूर्ण असे स्पार्कल आहेत मध्ये मध्ये, दिसते काय? हे बघा, पूर्ण टिकले आहेत, पूर्ण असे मोठीचा मोठा दुपट्टा आहे प्रिंटेड. सो ही आहे मिस्टरांची चॉईस. तर मी गेले होते 275चा कॉडसेट रिटर्न करून मी त्याच्यातला दुसरा कलर घेऊन येणार होते, तर तिथे ते अनफॉर्च्युनेटली की आउट ऑफ स्टॉक झाले होते. तर चला, मला छान असा 800 रुपयाचा मस्त चुडीदार मिळाला आहे मिस्टरांच्याकडून. तर ही आहे शॉपिंग. तर शॉपिंग आत्ता हे भरपूर क्रेज आलेला आहे महिलांच्यामध्ये. पहिला महिला एवढ्या घेत होत्या, वर्षातून एक दोन साड्या घ्यायच्या. तसं माझंही होतं स्टार्टिंगला, वर्षातून एकदा घेतली नाही घेतली घेतली नाही, असं कुठल्या तरी सणाला, एखाद्या दिवाळीला वगैरे घेत होते. पण तेव्हा जे सगळं आपण सॅक्रिफाईस केलेल्या असतात गोष्टी खूप मनावर असं हे ठेवून, तर त्याचा पुढं आपल्याला फायदा होतो. त्यामुळे ज्यांची स्टार्टिंग आहे ना, त्यांनी थोडंफार असं गोष्टी ॲडजस्ट करायला शिका. मी भरपूर गोष्टी ॲडजस्ट केलेल्या आहेत सुरुवातीपासून. सांगते का तुम्हाला, पहिली पैठणी मी ओटी भरणीच्या वेळेला घेतली, तेव्हा पैठणी म्हणजे काय प्रकार ते दुकानामध्ये गेल्यानंतर समजलं. तर आता माझ्याकडे सगळ्या पैठणी सगळे कलर आहेत. तर सांगते की वेळ जसा पुढे जाईल तसं सुरुवात असेल तिथे आपण थोडा धीर धरला पाहिजे. आणि तेव्हा मी खूप धीर धरला. गावी राहिल्यामुळे खूप आम्हाला सगळ्या गोष्टी अशा परवडल्या. गावाकडे राहिलो एक 4-5 वर्ष, सगळं फायनान्शियली खूप गोष्टी, घराचा रेंट म्हणा, सगळं परवडलं. त्यामुळे सगळं तिथे राहिल्यामुळे फायदाच झाला आणि सेविंग झालं भरपूर मेन म्हणजे. आणि मग त्यामुळे हे घर घेऊ शकलो लगेचच, तिथे जास्त पैसे न गेल्यामुळे गावाकडे. तर हे घर घेतलं. आता अजून पुढं भरपूर आहेत स्वप्न ह्या घरातून अजून पुढे काय काय. तर नक्की यूट्यूबच्या जर्नीबरोबर माझ्यासोबत राहा. मेन म्हणजे मला माझे हे व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा की मी अजून कोणत्या गोष्टीवर व्हिडिओ बनवले पाहिजे अशा वेगळ्या वेगळ्या. तर चला, शेअर करेन सगळ्या गोष्टी. सो बाय. कसा वाटला व्लॉग, अजून काय चेंज केला पाहिजे, कसं जे नॅचरल आहे तेच करण्याचा प्रयत्न करते मी. ओव्हर काय मला ओव्हर ॲक्टिंग करायलाच आवडत नाही, पहिली गोष्ट. जे आहे ते आहे, असं आहे. तर चला, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स मेन म्हणजे करा की कसं वाटते काय. तर कमेंट्सच नाही पोचत, सगळ्या बघतात व्हिडिओ, सगळ्या मैत्रिणी बघतात, अक्षरशः मला व्हॉट्सअपला मेसेज असतात काय आहे, पण त्या यूट्यूबवरतीच कोण अजून आलेल्याच नाही आहेत कमेंट करण्यासाठी. ते म्हणते यूट्यूबवरती कमेंट करा, म्हणजे माझे चॅनेल जे आहे ते ग्रो व्हायला मदत होईल, म्हणजे यूट्यूबला पण समजेल की हा बाबा जे व्हिडिओ बघतात त्या कमेंट केल्यानंतर यूट्यूबला समजेल, म्हणजे समजतंच त्यांना ते, त्यामुळे चॅनेल ग्रो होतं. तर चला, सो कसा वाटला शॉपिंग हाऊल? साड्यांची नावं मी खाली देते, प्राईस पण देते. तर क्वालिटी एक नंबर आहे साडी दोन्ही पण. So bye.